घेते तर ते देखील नाही, कोण पॉझिटिव्ह कोण निगेटिव्ह याच्यामध्ये नाही आहे.
या
नाही, अजिबात नाही.
एक
अरे संग्राम.
हे विराज ना, विराज आज व्हाईट लिस्ट आहे आमचं.
हे गाणी वाजणार याच्यामध्ये.
या या पटकन या दोघं जण.
गाणी कसं रेकॉर्ड करणार?
वाजू दे ना, म्युझिक टाक.
काय करायचं आता?
बघितलं सिद्धेश, तुम्हाला साईड.
अरे ये ना, ये इकडे.
भाई का बर्थडे गाणं लाव रे.
मागे.
अरे हा भेटलाय जयरामचा फोन.
आवाज वाढवा रे, कोणाचा मोबाईल आहे?
विश मागा, विश मागा सर, विश मागा.
मनात मागायची का जोरात बोलायचं?
जोरात जोरात मागा.
एक मनात मागा.
आपल्या शोला वनच्या पुढचं रेटिंग मिळालं पाहिजे.
अरे जल्दी बोल, कल सुबह पनवेल जाना है.
आत्ता नवीन वळालोय.
हे कोणाचा मोबाईल कनेक्ट आहे?
Thank you, thank you.
मी खा स्वतःला.
मला चर्चमध्ये आल्यासारखं वाटतंय.
Happy birthday sir.
नाही, मी म्हणून हे आणलं.
काय आहे तुझं? ही ही करते नुसती. घे.
चला चला आतमध्ये आता.
Thank you very much.
तुम्ही भरवलंच नाही.
Thank you, thank you.
ठीक आहे,
Happy birthday.
One more, one more.
काय करते?
या टेकमध्ये पण चुकला.
चलो रोल.
की त्यांना परत भरवायचं आणि
मग तू असं वन मोर करत
भरवू देत ना.
ओके, मी बनवायचं सर, या सर.
कॉमेडी आहे हा. हा, गेला.
Happy birthday sir.
इथे पण रिटेक आहेत आपले.
Happy birthday sir.
चल.
ए, अरे सगळ्यांना केक द्यायला सांग.
अर्धा राहिला इंटरव्ह्यू.
तुला तर चांगलंच माहिती, मी कुठलंच नाटक करत आहे, तुला चांगलं माहिती आहे की नाही?
अरे पण हा कधी
सुरुवातीपासून ओळखतो.
आम्हाला तुझं नाटक बघायला यायचं कुठलं तरी एक नाटक.
हा मला बदनाम करायचं कधी बंद करणार?
बदनाम नाही तू, अरे तू असं बोलतेस आणि
प्रत्येकाला सांगतो की मी त्याला छळतो, पण मी नाही छळत.
लगेच दुसऱ्या सेकंडला मला मारते.
पण प्रत्येक वेळेस तू सांगते तो कुचका आहे.
कारण तो हे सत्य घटनेवर आधारित आहे, हे आपण मान्य करू.
नाही.
हो म्हण.
नाही, तसं काही नाही. साधा भोळा मुलगा आहे मी, त्यामुळे तो त्रास देतो. स्ट्रेप्सिल्स पाहिजे?
होय.
मेडिकलला भेट.
Thank you.
Thank you.
तू इथेच आहे का?
आराम कर, आराम कर. बस बस, घरातले सुना काम करतात.
तुम्ही बसा, नंतर तुमचं वाक्य. नाही नाही, कोल्हापूर असू दे किंवा मुंबई असू दे.
मी माझ्या कोल्हापूरची रीत मोडणार नाही, तुम्ही गेल्यानंतरच मी बसते.
बरं, ठीक आहे.
हे कोल्हापूर नंतर, कोल्हापूरला मी नंतरच बसते.
नाही, असं घ्या ना, ते बोलतात ना, हे कोल्हापूर आहे का मुंबई आहे ना? मग कोल्हापूर असो तर मुंबई असो, मी माझी रीत मोडणार नाही, मी तुमच्या नंतरच बसणार. असं.
मी पण तेच म्हणायचं सांगितलं.
हा, तो पण तेच म्हणतोय, का म्हणतोय?
हा, नेहमीप्रमाणे हो, चालेल.
Thank you मला.
Thank you काका, खूप मला. ॲक्च्युली काका, तुम्ही मनमोकळेपणाने आणि आपुलकीने वागताय ना, म्हणून आम्ही पण असं वागतो. त्यामुळे आमच्यावरचं दडपण कमी झालं. आजी बघा, काकांना सल्ला दिला.
शोभून दिसतोय.
छल्ला काढून दिला की काय?
मी म्हणजे वाढत असतानाच दाखवेल बसताना काय.
हा, ते आपण.
पण तसंच आहे.
आणि तुम्हाला
मी नाही बोलायचं ना तिच्या काय बरोबर की नाही अक्षय काय? अक्षयराव.
हा, ए होईना बात, इथपर्यंत त्यांच्या गप्पा चालल्यात. ए होईना बात, अरे चला आता तरी जेवायला सुरुवात करू. आहोत सुनबाई वाढा. कुठल्या बसल्या बसल्या?
उतरलंय सौंदर्य.
हा, ये. ये. बस बस रुपा, बस.
काय ग, कशी आहे तू?
बस चेअर घेऊन.
सुनबाई वाडा.
हा वाढा.
कोल्हापुरात काय बोलतो तुम्ही?
कोल्हापुरात काही नाही बोलत.
कोल्हापुरात
ऐका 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 ऐकलं का?
ऐका आणि ऐकलं का?
ऐकलं का?
ऐकलं का? ऐकलं अहो, ऐकलं का?
अजिंक्य, साताऱ्यात कारभारी कारभारी पण एक असतं.
म्हणजे कोल्हापुरात पण कारभारी
कारभारी शक्यतो बोलत ना, ऐकलं का? एवढं फक्त आवाज.
ऐकलं का?
कारभारी कसा वाटेल एकदा बोलून दाखवा तुम्ही कारभारी तुम्ही बोला.
दादा काय बोलताय?
कोल्हापूर ऐकलं का?
ऐकलं का बेस्ट.
बस, तिथे बायको करताच असतो, दुसरं कोण.
मी बसते ना आणि बसल्या बसल्या परत सल्ला काढला वगैरे. चल मग घेऊन आपण. Why sir? No sir.
मी मला साड्या बोलताय नाही.
चलो आ जाओ.
आलेच की छल्ला वल्ला करून.
चलो तारा.
सर, मी कसं दाखवणार आहे? म्हणजे ऑलरेडी असं लावलंय ना.
का असं घे, अहो अहो घेऊ का? अहो ऐकलंच का?
मी पाठी घेऊ का?
आओ.
साधं टॅलेंट नाही, चल. अरे बापू, वेळ नाही मिळाला.
अरे आयडिया दे
मामा, मला जरा पाणी द्यावं प्यायला.
इकडे हो नको अशी, इकडे ये किंवा अशी आहे ना.
येईल. बोला दादा, मेकअप दादा, पाणी द्या ना प्यायला. मेकअप दादा.
तुम्ही इथे उभे राहायचं. या. बाहेर कशाला, इथे बसचे. हा, सुरुवात करूया आपण. फक्त तुम्ही वाट बघताय की हा कधी वाढतील आणि कधी जेवणार.
श्रेयस ना?
बेसिकली यांची वाट बघताय तुम्ही आणि श्रेयसला कंट्रोल होत नाहीये. तू सूड दुर्गे सूड. अक्षय कर ना बा, सुलटी.
भूक लागली आहे.
हा
अरे
हा, आता तुम्ही चला, आता करा. हा हा.
मी घेऊ का? मला भूक लागली आहे.
हे थांब थांब थांब, श्रेयस.
नाही श्रेयस बाळा, जरा धीर धर.
मामा, मामा, मला पाणी द्या.
दयानंद काका येत आहेत की नाही? ते आपले पाहुणे आहेत ना, मग पाहुण्यांच्या आधी जेवायचं का आपण?
अहो कोण पाहुणे? अहो, असं पाहुणे
तुला काय त्याचे वाक्य घ्यायचं आहे का? हा, इथे या सर, इथे या.
हा. चला चला चला, बसा बसा.
हा.
वाक्य ते तसं काय?
हा, या. हा. हा सर, पुढे या, पुढे या, पुढे या. मॅम, मॅम, इथे घुसा. मॅम, इथे घुसा. सर, पुढे या. सर.
या, या.
हा, ते नंतर. हा, बस सर, इथे पुढे या. हा, इथे या पुढे. हा, मॅम, तुम्ही असे. हा, ही पुढे. ए, ब्लॉक देखना है भाई, गावालो ब्लॉक देखो.
हो.
ए, मॉनिटर कोण आहे? हा बघा. हा, चला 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 चला, पुढे पुढे पुढे. हा, कोण म्हणतो ते पाहुणे? हा.
हा, कोण म्हणतो पाहुणे? हा.
असं बोलून मला एक काम कर तारा, ह्यातलं एक काहीतरी पास करा. हा. भात द्या, भात किंवा पोळी. पोळी कशात आहे?
ते मधल्या ह्याच्यात.
हा, मधल्या ह्याच्यात पोळी ना. हा श्रावणी, तुला सोपं पडेल, ते पटकन उचल आणि आत्याकडे ये. ते ठेव तिथे. तू येशील, तुम्ही या. आणि मग तू श्रावणी घेऊन जा बाळा तिकडे. हा, तिकडे अक्षयला पोळी वगैरे तिथे अक्षयला देशील, आजीला देणार. आणि ते एक काम कर तू, हे कर. आजी, हे बघा, मला काकांनी दिलंय. हे काय आहे?
तुले मला
हा, आजी आजीच बोलणार. हा, हे मला पण पाहिजे. हा, आजी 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 बोलणार. हा हा, ए, काय करलं तू ते दाखवलं. आजी बघा, हे मला काकांनी दिलं. हा बोलणार. अरे हे काय आहे? छान आहे, मला पण पाहिजे.
अरे
दाखव.
हा चला ठीक आहे. हा आणि मग वा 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 हा परत हा
नाही नाही नाही, मी आजारी नाही आहे. हे सगळ्यांना मला सारखे आजारी आजारी म्हणत असतात, पण मी आजारी नाही आहे. मला खूप काम करायचं आहे, पण मला कोणी करूच देत नाही. पण आता मला तुम्ही विचारलंय ना, तर मी तुम्हाला सगळी तयारी करून सगळं दाखवीन माझ्या आयडिया. सगळ्या काय बसता आहेत का?
ये होईना बा.
ये बात हुई.
वा, छान. जेवा.
आता नाही जेवणार तुम्ही. हा हात घ्या. ये होईना बात करा असं करा. ये होईना बात. हा नाही नाही नाही, हे करू ना, हे कर ना. हा हे हा हा ये होईना बात.
ये होईना बा.
ये बात हुई टपाक. हा असं करूया.
सगळं थोडा जोर मार ना.
हा चला.
ऐसा मारो.
हा हा मग पुन्हा पुन्हा जेवता तुम्ही. हा
वा वा वा, खूप छान. अप्रतिम चालू जेवण. सगळंच एकंदरीत उत्तम झालं.
दोन्ही सुनांनी मिळून केलं.
दोघी सुनांनी मिळून केलं स्वयंपाक.
अरे तुम्ही बसा ना, कधी बसणार तुम्ही?
हा तेच ना, जेवायला
वाढून झालं, जेवताय तुम्ही. झालं झालं माझं. हा, चला जेव, बसा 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 बसा, जेवताय तुम्ही. हा
खूप छान. हा,
देना नहीं मेरा दोस्त है.
नाही नाही, तुमच्या हाताच्या चवीसाठी मला घेऊन जावं लागेल कोल्हापूरला.
अरे अमरजीत आराम क्या है?
काय काका तुम्ही?
अरे मेरे पास लाने का.
गवत्याची असती. कुणाच्याही लक्षात आलं नाही, ते माझ्या आता लक्षात आलं. आणि खांद्यावरची सवय ना.
मामा मामा चहा.
त्रिशूल आलं असतं.
मामा चहा द्या चहा.
आलं असतं का? मग उगाच कशाला
गडबड नका, कारण आता ते परत वाढण्यापेक्षा सगळं ते मिसमॅच होईल ना. काय कुठे काय कुठली भाजी असेल सांगता येणार नाही.
पण ते इथे येऊ शकत नाही का
ए बस बस, ए नको नको.
पाठवलंय त्यांनी.
पण तू दिलास ना. अरे यार.
त्याला तर काहीतरी विषय चार चार वेळा तेच बोलायला फोन करतो.
बस, बस.
चहा खाल्लाय.
काय बोलताय?
सीन करा.
आपण कलरला जायचं चहा पाहिजे.
कल्याणी, कल्याणी तू पण ये ना.
तू घे ना.
चॉकली.
तुला प्यायचं चहा? किती जेवू?
यही तो.
बेस्ट आहे सर.
अरे अक्षय.
Yes sir.
देव.
मला नको.
झालं का रिसीट?
ए चला बसा.
एक मिनिट, मामा मामा सुरुवातच केली होती सांगायला.
चलो आजा.
गप रे.
सुरुवात केली आहे, तिथे जातोय.
चला.
यांचा अजून 10 मिनिटं लागतील.
मामा स्पॉटला जाऊ.
बघताय ना, हे असं आहे.
कट करावं लागेल.
ऍक्शन.
भूक लागली, भूक लागली.
श्रेयस थांब बाळा, जरा धीर धर.
काय झालं?
दयानंद काका आले, ते आपले पाहुणे आहेत की नाही? मग पाहुण्यांच्या आधी जेवायचं का आपण?
नाही, पण ते आपले पाहुणे आहेत का?
हो, ते बघा.
कोण पाहुणे? अहो पाहुणे बोलून असं फरक करू नका आम्हाला. बसा बसा.
या, बसा बसा.
बसा म्हणा.
काय आमच्यामुळे जेवायला उशीर झाला, माफ करा.
No problem.
Shravani, Aaradhya वाढायला घे.
हा, कट ओके. हा, सर इथनं घेऊया आपण.
हा.
श्रावणी, तू बोल.
हा.
खरं तर मलाही भूक लागली होती. हा बघा, हे मला असं आवडतं, असं म्हणून मोकळा असावं माणसाने.
Okay, order.
Roll.
हा, ready, roll, rolling and action.
Thank you काका. खरं तर ऍक्च्युली मला पण खूप भूक लागली.
बघा, हे असं आहे, माणसाने असं मनमोकळं असावं.
ऍक्च्युली काका, तुम्ही इतके मनमोकळेपणाने आणि आपुलकीने वागताय ना, तर मग आत्यांप्रमाणे आमच्याही मनावरचं दडपण गेलंय. आणि आजी, हे बघा, हे काकांनी दिलंय मला.
अरे वा, हे मला पण पाहिजे.
हो का?
हे काय आहे?
श्रेयस बाळा, ते बायकांचं आहे.
मग मला नको.
पण शोभून दिसतंय बरं का तुम्हाला.
Thank you काका.
चला घ्या घ्या लवकर जेवायला वाढायला घ्या, उशीर नको काका.
वाडा वाडा, पटकन वाडा.
वाढ. श्रेयसला पण भूक लागली आहे.
हा.
हा, ऑर्डर.
आराध्या ऍक्शनला बस. आराध्या, नाही नाही, होल्ड होल्ड, ऍक्शनला बस.
हा, तारा पण.
रोल.
रोलिंग है.
रोलिंग.
रोलिंग.
ऍक्शन.
चला. करा, सुरुवात करा.
हा, जेव्हा आता जेवायला घ्या. जेवताय सगळे, एक दोन घास खा सर आणि मग बोला श्रेयस बिझनेसचं काय, नवीन प्रोजेक्टचं काय. एक घास खा आणि बोला. Action, continue.
मग काय श्रेयस, काय नवीन बिझनेस प्रपोजल?
हं?
मॅनेजमेंट.
नाही नाही, हा, अरे तुम्ही बिझनेस मॅनेजमेंट कोर्स केला आणि त्याही तुम्ही गोल्ड मेडल मिळवलं, कानावर आलाय आमच्या. नाही म्हणून विचारलं, म्हटलं एखादं प्रपोजल असेल तर सांगा, आम्ही इंटरेस्टेड आहोत इन्व्हेस्ट करायला.
खरंच?
हो.
भाऊजी, मी काय म्हणतो,
हो, तो ना थोडासा सध्या आजारी आहे ना.
नाही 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 नाही, मी नाही आजारी. मी आजारी नाहीये.
नाही, नाही,
बरं, बरं.
मी हे ना मला सगळे सारखे म्हणत राहतात की आजारी आहे, आजारी आहे हे ते, पण मी आजारी नाही आहे ना. मला पण काम करायचंय आणि तुम्ही जे मला विचारताय ना ते मी तुम्हाला सगळं दाखवीन. आज संध्याकाळपर्यंत दाखवीन, असं चालेल का?
ये होईना बा.
ये बाकी.
आता जेवायला घ्या, जेवा जेवा जेवा. जेवल्यानंतर सर तुम्हाला छान वाटेल जेवण. वा वा, अप्रतिम चव आहे जेवणाची. कंटिन्यू.
वा, अप्रतिम, छान चव आहे हो. सगळेच पदार्थ छान झाले.
दोघी सुनांनी केलाय स्वयंपाक.
सौंदर्य उतरलंय बरं का जेवणात देखील. छान छान छान. हा, पण एवढंही चांगलं जेवण करू नका. नाही नाही तर तुमच्या हाताची चव चाखण्याकरता आम्हाला तुम्हालाही घेऊन जावं लागेल कोल्हापूरला.
सगळी जेवायला लागलात, सगळी खाताय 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 खाताय.
हा, सपोज तुम्ही झालं जेवण, दिसत नाहीये ते जेवण झालं, कंटिन्यू.
वा, उत्तम झालेलं जेवण. हा, अंगावर आलं जेवण आता. आता दुलईत लपेटलेली वाम कुक्षी हवीच.
अहो.
हा, छान पान Rolling and action.
अहो, पान लावू.
आणि ऐकलं का? नाही, आता तुमच्या हातचं देखील एक छान पान होऊ द्या.
हो.
हो, बऱ्याच दिवसात खाल्लेलं नाहीये. हा, आणि सुनबाई तुम्ही शिकून घ्या. नाही, सगळं आलं पाहिजे. चला येऊ.
बाय.
हा सर, हे राहिलं.
अन्नदाता सुखी भव.
हा, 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 बसूनच घ्या.
अच्छा, बसून
हा सुनबाई, हा सगळं यायला हवं. Rolling and action.
सुनबाई, सगळं यायला हवं बरं का.
हो का?
चला, अन्नदाता सुखी भव. आजच्या सारखंच उद्याही हवं. चला.
बाय.
जा मॅम. अरे थांबा मॅम, थांबा थांबा.
हो, मला त्यांच्या ताटात.